भरण्यासाठी एका ताटामध्ये आपण भंडार खोबऱ्याची वाटी घेतले, पानं, सुपारी आणि देव घेतलेला आहे, दिवा लावून घेतलाय. तसंच एका ताटामध्ये सात नैवेद्य ठेवल्यात. बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, कांदापात, मेथीची भाजी, वरण भात असा नैवेद्य घेतलेला आहे. पहिली देवाची तळी भरायची आहे आणि मग नैवेद्याची तळी भरायची आहे. आनंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया.
सदानंदाचा हार.
सदानंदाचा येळकोट.
हे भरतार मिळाला.